Nagpur मध्ये हिट अँड रनचं सत्र सुरूच आहे. गिट्टीखदान पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये 24 तासात या 2 घटना घडलेल्या आहेत. एका घटनेमध्ये बाईकस्वार तरुणाचा जीव गेलाय आणि दुसऱ्या घटनेमध्ये रेल्वेतील अधिकारी गंभीर जखमी झालेले आहेत. Nagpur मधून आमचे प्रतिनिधी अमर काणे आपल्या बरोबर आहेत. आणखी सविस्तर माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. अमर, दोन या मोठ्या घटना घडलेल्या आहेत Nagpur मध्ये. हिट अँड रनचं हे सत्र सुरू आहे, काय नेमके तपशील आहेत?
एक घटना जी घडली आहे ती आउटर रिंग रोडवर Nagpur आतील दाभा परिसरामध्ये घडली आहे. रात्रीच्या सुमारास एक तरुण जो आहे तो आपल्या बाईकने जात होता सांदीपनी शाळेजवळ, तिथे त्याला अज्ञात वाहनाने धडक दिली आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झाला. तर दुसरी घटना मॉर्निंग वॉकला गेलेल्या एका रेल्वे अधिकारी मॉर्निंग वॉकला गेला असताना तेलंखडी ते वायुसेना नगर या मार्गावर त्याला बॉटनिकल गार्डन जवळ एका कारने धडक दिली आणि याच्यात तो गंभीर जखमी झालाय. या प्रकरणी पोलीस सीसीटीव्हीच्या आधारे त्या कारचा शोध घेत आहे. पण सातत्याने Nagpur शहरात सुद्धा हिट अँड रनच्या घटना घडतात आहे. त्यामुळे एकूणच कुठेतरी याच्यावर चाप बसावा याच्याकरता कडक नियम असावे अशी लोकांची मागणी होते.
खरंय. धन्यवाद अमर दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अमर काणे आमचे प्रतिनिधी Nagpur मधून आपल्या बरोबर होते.
Zee 24 taas.